विद्यार्थी मित्रांनो, आपण या तासामध्ये आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र या विषयाचे महत्त्व पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज जग ही एक बाजारपेठ बनलेली आहे आणि या बाजारपेठेचा अभ्यास प्रामुख्यानं आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, जे काही जगामधील विविध राष्ट्रे आहेत, ही जगामधील विविध राष्ट्रे आपल्या भौगोलिक सीमा ओलांडून जगातील इतर राष्ट्रातील लोकांकडून किंवा त्या देशातील लोकांनी स्थापन केलेल्या संस्थांकडून ज्या काही वस्तू व सेवा खरेदी करत असतात आणि या वस्तू व सेवा खरेदी करत असताना जो काही त्यांच्यामध्ये व्यवहार होत असतो, या व्यवहारांचा अभ्यास प्रामुख्यानं आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये केला जातो. आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये समाविष्ट होणाऱ्या घटकांचे जर आपण अवलोकन केले तर आपल्याला आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राचे महत्त्व लक्षात येते. विद्यार्थी मित्रांनो, आपण अशा आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राचे महत्त्व पुढील काही प्रमुख मुद्द्यांच्या आधारे पाहणार आहोत. तर त्याच्यामध्ये पहिला मुद्दा आहे आंतरराष्ट्रीय व्यापाराचा अभ्यास. विद्यार्थी मित्रांनो, नफा मिळवण्याच्या हेतूने दोन किंवा अधिक व्यक्तीत वस्तू व सेवांची देवाणघेवाण म्हणजे विनिमय होय किंवा व्यापार होय. अर्थातच वस्तूंच्या अशा आंतरराष्ट्रीय देवाणघेवाणीमधूनच आंतरराष्ट्रीय व्यापाराचा उगम झालेला आहे.
व्यापार प्रामुख्याने श्रम विभागणीच्या तत्वावर किंवा श्रम विभागणीच्या आधारावर अस्तित्वात आलेला आहे. देशाच्या ज्या काही भौगोलिक सीमा असतात, अशा भौगोलिक सीमा ओलांडून जो व्यापार चालतो त्याला प्रामुख्याने आपण आंतरराष्ट्रीय व्यापार असे म्हणत असतो. हा आंतरराष्ट्रीय व्यापार प्रामुख्यानं आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राचा आत्मा आहे किंवा आत्मा मानला जातो. आणि अशा आंतरराष्ट्रीय अर्थशा आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या बाबतीत किंवा संबंधित जे काही असंख्य समस्या असतात, या समस्यांचा अभ्यास प्रामुख्यानं आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये केला जातो. म्हणून प्रामुख्यानं आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राचे महत्त्व आपल्याला आपल्या लक्षामध्ये येत असते. पुढचा मुद्दा आहे व्यापार शर्तीचे ज्ञान किंवा प्रामुख्यानं ज्या काही व्यापार अटी असतात, या व्यापार अटीचे ज्ञान प्रामुख्यानं या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामधून आपल्याला प्राप्त होत असते. आंतरराष्ट्रीय व्यापारात ज्या मूल्यावरती वस्तूंची देवाणघेवाण होत असते त्याला आपण सर्वसाधारणपणे व्यापार शर्ती किंवा व्यापार अटी असे म्हणत असतो. यात वस्तूंच्या एकूण मूल्याशी निर्यात वस्तूंच्या एकूण मूल्याचे प्रमाण असते, त्याला प्रामुख्याने व्यापार शर्ती असे म्हटले जाते. व्यापार शर्ती या अनुकूल होण्याची कारणे, व्यापार शर्ती या प्रतिकूल होण्याची कारणे, व्यापार अटी सुधारण्याचे मार्ग इत्यादींसारखे ज्ञान आपल्याला आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रातून मिळत असते. आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राच्या माध्यमातून आपल्याला लाभाची कल्पना येते, तसेच परकीय विनिमयाच्या आवश्यकतेचा अंदाजही येत असतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय व्यापार कर करत असताना आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राचे महत्त्व आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा मुद्दा पाहूयात, आंतरराष्ट्रीय लाभाचे मापन. यामध्ये मुक्त व्यापार धोरणामुळे सर्व देशांना लाभ मिळत असतात. या लाभाची माहिती आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त होत असते. आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे आंतरराष्ट्रीय विशेषीकरण होत असते, उत्पादनाचे प्रमाण वाढत असते आणि त्याचबरोबर वाढत्या उत्पादनाचे लाभही त्या देशाला मिळत असतात. देशाला आंतरराष्ट्रीय व्यापारापासून मिळणारा लाभ हा व्यापाराचे संतुलन साधणारा विनिमय दर, अंतर्गत विनिमय दर याच्यामधील जे काही अंतर असते या अंतरावरती विद्यार्थी मित्रांनो अवलंबून असते. जो काही आंतरराष्ट्रीय पातळीवरचा जो काही विनिमय दर आणि अंतर्गत विनिमय दर याच्यामध्ये जेवढे जास्त अं अंतर असेल तेवढा त्या देशाला अधिक प्रमाणामध्ये लाभ मिळत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये जो काही विनिमय दर आणि अंतर्गत विनिमय दर याच्यामध्ये जर अंतर कमी असेल तर प्रामुख्यानं त्या देशाला जो काही लाभ असतो तो कमी प्रमाणामध्ये प्राप्त होत असतो. आणि अशाच लाभाचे विश्लेषण या आंतरराष्ट्रीय अभ्यासावरून, आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राच्या अभ्यासावरून आपल्या लक्षामध्ये येत असते. म्हणून आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राचे महत्त्व आहे. पुढचा मुद्दा आहे विनिमय दर व त्याचे प्रकार. एका देशातील चलनाची ठराविक मात्रा दिली असता त्याच्या मोबदल्यात दुसऱ्या देशाच्या चलनातील मिळणारी मात्रा म्हणजे विनिमय दर होय. विद्यार्थी मित्रांनो, एका देशाचं चलन जर आपण दिलं आणि त्या चलनाच्या बदल्यामध्ये दुसऱ्या देशाकडून जी काही जो काही मोबदला आपल्याला प्राप्त होईल किंवा मोबदल्याच्या स्वरूपात जे काही दुसऱ्या देशाचे चलन प्राप्त होईल त्या चलनाची मात्रा म्हणजे काय? विनिमय दर होय.
विदेशी विनिमय ही मौद्रिक व्यवहारांची अशी एक शाखा आहे की जिच्यात एका देशातील नागरिक दुसऱ्या देशातील नागरिकांना किंवा रहिवाशांना पैसे देण्याची साधने मिळवू शकतात. विनिमय दर निश्चितीसाठी स्थिर विनिमय दर, बदलता विनिमय दर, तरता विनिमय दर, चलनाचे परिवर परिवर्तन इत्यादी बाबींचा अभ्यास किंवा इत्यादी घटकांचा अभ्यास आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये केला जातो. म्हणून आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राचे याही दृष्टीने विनिमय दराच्या दृष्टीनं महत्त्व आहे. पुढचा मुद्दा आहे जकाती आणि कोटा. विद्यार्थी मित्रांनो, आयात निर्यातीवर जे कर आकारले जातात त्यांना प्रामुख्याने जकाती असे म्हणतात. असे जकात आकारण्याचे जे काही उद्देश असतात, त्याचे होणारे जे काही परिणाम असतात, याची माहिती प्रामुख्यानं आपल्या आपल्याला आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामधून मिळत असते. तसेच ठराविक रकमेच्या किंवा ठराविक परिमाणात आयातीला परवाना दिला असेल तर त्याला आयात कोटा असे म्हणतात. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आयातीची जी काही विशिष्ट रक्कम असेल किंवा ठराविक रक्कम असेल किंवा त्याची ठराविक संख्या असेल, परिमाण असेल आणि त्याला जो काही परवाना दिलेला असेल त्या विशिष्ट परिमाणाला, तर त्याला प्रामुख्याने काय म्हटलं जातं? आयात कोटा असे म्हटलं जातं. मग अशा आयात कोट्याचे जे काही प्रकार असतात, आयात कोट्याची व निर्यात कोट्याची जी काही जे काही परिणाम असतात ते परिणाम प्रामुख्याने देशाच्या अर्थव्यवस्थेवरती भिन्न स्थितीमध्ये भिन्न परिणाम अनुभवास येत असतात. याचेही ज्ञान आपल्याला आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामधून किंवा आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राच्या अभ्यासातून प्राप्त होत असते. पुढचा मुद्दा आहे व्यापार वृद्धीसाठीचे करार. विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय व्यापारात वृद्धी घडून यावी यासाठी राष्ट्रीय करार असतील किंवा बहुमुखी स्वरूपाचे जे काही करार करण्यात आलेले असतील, म्हणजे सन एकोणीसशे सत्तेचाळीसचा जर विचार केला तर या एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये व्यापार आणि जकाती बाबतचा जो काही सामंजस्य करार गॅटने करण्यात आलेला होता, त्या गॅटच्या कराराची जी काही उद्दिष्टे होते, तत्वे होते, त्याची अंमलबजावणी होते, याचे जे काही सुधारित प्रारूप आहे ते सु सुधारित प्रारूप म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये स्थापन झालेली जी काही जागतिक बँक आहे म्हणजे W T O, World Trade Organization, या संघटनेच्या स्थापनेच्या वेळेची जी काही परिस्थिती आहे त्यावेळी ती जी काही तरतुदी आहेत तसेच त्याचे जे काही अनुकूल प्रतिकूल परिणाम आहेत या परिणामांची माहिती आपल्याला प्रामुख्याने आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राच्या अभ्यासातून मिळत असते आणि याच्या साहाय्यानं त्या देशाला व्यापारामध्ये काय येत असते, वृद्धी करता येत असते. पुढचा मुद्दा आहे विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय व्यवहार तोल. विद्यार्थी मित्रांनो, आर्थिक वर्षाच्या कालावधीत आंतरराष्ट्रीय पातळीवर घडून येणाऱ्या किंवा घडून येणारी जी काही सर्व प्रकारची देणी घेणी असतात या देण्या घेण्याच्या निवारण पत्राला किंवा विवरणपत्राला प्रामुख्यानं व्यवहारतोल असे म्हटले जाते. म्हणजे जे काही आर्थिक वर्ष आहे या आर्थिक वर्षाचा जो काही कालखंड असेल या कालखंडामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरती जे काही देणे घेणे होत असतात त्या पूर्ण वर्षामधील जे काही देणे घेणे आहेत या देण्या घेण्याचं जे काही विवरणपत्र आहे या विवरणपत्राला प्रामुख्याने काय म्हटलं जातं, व्यवहारतोल असे म्हटलं जातं. प्रत्येक देशाच्या व्यवहारतोलाला त्या देशाच्या दृष्टीनं अनन्यसाधारण असे महत्त्व असते. या व्यवहारतोलाचा समतोल कसा साधला जातो, त्या व्यवहारतोलामध्ये तूट कोणत्या कारणाने निर्माण होते व आंतरराष्ट्रीय व्यवहारतोलाची जी काही समस्या असते ती समस्या सोडवण्यासाठी कोणकोणते उपाय योजले जातात किंवा योजावे लागतात याची माहिती प्रामुख्यानं आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राच्या अभ्यासावरून आपल्याला प्राप्त होत असते. यानंतर पुढचा मुद्दा आहे आंतरराष्ट्रीय सहकार्य.
विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय पातळीवरती ज्या काही समस्या निर्माण होत असतात व्यापार करत असताना, त्या समस्यांची सोडवणूक करण्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवरती वित्तीय संस्था आणि प्रादेशिक विकास संघटनांची स्थापना झालेली आहे. उदाहरण दे जर देण्याचं झालंच तर उदाहरणार्थ आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, जागतिक बँक, आशियाई विकास बँक यांची जी काही उद्दिष्टे आहेत व त्यांच्या जे काही जगाला झालेले साह्य आहे, त्यांची जी मदत आहे, याची माहिती प्रामुख्यानं आपल्या आपल्याला आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राच्या अभ्यासातून प्राप्त होत असते. तसेच जे काही रोखतेची समस्या, आंतरराष्ट्रीय व्यापार करत असताना जी काही रोख रक्कम रकमेची समस्या किंवा रोखतेची समस्या आहे, ती समस्या दूर करण्यासाठी जी काय आंतरराष्ट्रीय पातळीवरील बँक असेल, ही बँक किंवा इतर ज्या काही संस्था असतील, या संस्था प्रामुख्याने काय करत असतात? मदत करत असतात. आणि याची माहिती प्रामुख्यानं आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये किंवा आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राच्या अभ्यासातून विद्यार्थी मित्रांनो आपल्याला प्राप्त होत असते. थोडक्यात विद्यार्थी मित्रांनो, जग ही एक स्वतंत्र बाजारपेठ आहे किंवा जग ही स्वतंत्र बाजारपेठ असं समजून जे काही व्यवहार होत असतात त्या व्यवहारामधून जे काही आंतरराष्ट्रीय आर्थिक संबंध प्रस्थापित होतात त्या सर्वांचा अभ्यास प्रामुख्यानं आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये किंवा आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राद्वारे केला जातो. म्हणून प्रामुख्यानं अलीकडील काळात मोठ्या प्रमाणामध्ये किंवा अधिक प्रमाणामध्ये आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राच्या अभ्यासाला अनन्यसाधारण स्वरूपाचे असे महत्त्व निर्माण झालेले आहे. Thank you.